अज्ञात व्यक्तीकडून खून झाल्याची तक्रार नोंदविणारा तिचा पतीच खुनाचा मुख्य आरोपी ठरला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर पोलीस स्टेशन, पुणे ग्रामीण यांनी ही कामगिरी पार पाडलेली आहे. यामध्ये पती स्वप्नील हा संशयी स्वभावाचा असल्याचे निष्पन्न झालेले आहे. तो वारंवार शीतल रणपिसे हिला तिच्या पूर्वायुष्याविषयीचे प्रश्न विचारत असे. त्याने इतर मुली लग्नासाठी पाहताना देखील अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले होते. अशाच संशयी स्वभावापायी त्याने शीतल रणपिसे, वय तेवीस वर्षे, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हिची तीन सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी गळा दाबून आणि इलेक्ट्रिक वायरने करंट देऊन खून केला आहे, असे तपासात निष्पन्न झालेले आहे. त्याला पुढील कारवाईसाठी पोलीस कस्टडीत रवानगी केली गेलेली आहे. गुन्ह्याचा तपास शिरूर पोलीस स्टेशन करत आहे.